नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांच्या जनसंवाद यात्रेचं राहुरी फॅक्टरी येथे स्वागत करण्यात आलंय. माजी आमदार तथा नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार निलेश लंके यांचं राहुरी फॅक्टरी देवळाली प्रवरा परिसरातील नागरिकांनी फटाक्यांची आतिषबाजी करत उत्साहात स्वागत केलं. तर राहुरी फॅक्टरी येथील मुस्लिम समाजाच्या वतीने लंके यांच्या विजयासाठी दोन उपवास तर रामनवमी निमित्त श्री प्रभू रामाला साकडं घालणार असल्याचं उपस्थित कार्यकर्त्यांनी सांगितलं. माजी आमदार निलेश लंके आणि नामदार प्राजक्त तनपुरे हे राहुरी फॅक्टरी येथे आल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला आणि तेथून खाली उतरल्यानंतर नागरिकांनी आमदार निलेश लंके यांना पुष्पहार घालत असतानाच आमदार निलेश लंके म्हणाले, छत्रपती शिवाजी महाराज यांना हार घातल्यानंतर मी हार घालून घेणार नाही, कारण महाराज हे अखंड maharashtraचे दैवत आहे, त्यामुळे मी हार घालून घेणं योग्य वाटत नाही, असं निलेश लंके म्हणाले. तर यावेळी नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. तर यावेळी युवा कार्यकर्त्यांना आमदार निलेश लंके आणि नामदार प्राजक्त तनपुरे यांच्या समवेत सेल्फी काढण्याचा मोह आवरता आला नाही. दरम्यान मुस्लिम बांधवांनी देखील माजी आमदार निलेश लंके यांचं उत्साहात स्वागत केलं. निलेश लंके यांनी अनेक छोट्या मोठ्या गावातून तसेच गुहा येथून राहुरी फॅक्टरी येथे भेट देऊन पुढील गावातील आणि शहरातील नागरिक माता भगिनींना भेट घेण्यासाठी गेले. आमदार निलेश लंके आणि नामदार प्राजक्त तनपुरे हे राहुरी फॅक्टरी येथे आले असता नागरिकांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. यावेळी माजी नगरसेवक आदिनाथ कराळे, देवळाली प्रवरा व्यापारी संघटनेचे अध्यक्ष आणि युवा उद्योजक सतीश वाळुंज, वैभव गिरमे, दत्ता पाटील कडू, प्रमोद कडू, आमदार निलेश लंके आणि नामदार प्राजक्त तनपुरे यांचा चाहता वर्ग तसेच राहुरी फॅक्टरी, देवळाली प्रवरा शहरातील नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी Rajendra Unde, news today twenty four, Rahuri, Ahmednagar.